नमस्कार मंडळी, एपीबी लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. जे गावोगावी रस्त्याचं जाळं झालंय, रस्ते झाले आहेत, तर त्या रस्त्यामुळे एक प्रॉब्लेम दुसरा मित्रांनो, गावातील जे ग्रामीण भागातील गावं आहेत छोटी छोटी, त्या गावामध्ये एक प्रॉब्लेम प्रामुख्यानं समोर आलेला आहे, तो म्हणजे डांबरी झाल्यामुळे वाहनाचे स्पीड वाढलेलं आहे मित्रांनो. गावातील काही तरुण असतील किंवा अवजड वाहनं असतील, रस्ता चांगला असल्यामुळे स्पीड वाढले आणि त्यामुळं धोका निर्माण झाला, अपघाताचे प्रमाण वाढले. कारण रस्ते झाले परंतु गावामध्ये जे गतिरोधक हवे होते ते मात्र त्या प्रमाणामध्ये झाले नाहीत आणि त्यामुळं नागरिकांमध्ये ही एक अडचण निर्माण झाली आणि ही एक प्रॉब्लेम क्रिएट झाला असं म्हटलं तरी चालेल. सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर या गावामध्ये हाच प्रॉब्लेम निर्माण झाला होता मित्रांनो. रस्ता तर झाला गावातून छानसा, परंतु या रस्त्याने वाहनाचं स्पीड वाढलं आणि स्पीड वाढल्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलं, लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. आणि ज्यावेळेस माननीय दिपकआबा साळुंखे पाटील यांचा दौरा होता, यांनी ज्यावेळेस लक्ष्मीनगर या गावाला भेट दिली, जनसंपर्कासाठी असेल किंवा गाव दौरा म्हणा, लोकांच्या अडअडचणी जाणून घेण्यासाठी त्यांनी ज्यावेळेस लक्ष्मीनगर गावाला भेट दिली त्यावेळेस गावातील लोकांनी तो जो रस्त्याचा आणि जो गतिरोधकाचा प्रश्न आहे तो आबांसमोर मांडला आणि त्वरित कोणताही विलंब न लावता आबांनी त्या गोष्टीची दखल घेऊन आज मित्रांनो लक्ष्मीनगर गावामध्ये गतिरोधकाचं काम पूर्ण झालेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रांनो. तत्परतेचं एक उदाहरण म्हणाल तर तुम्ही आबांचं हे काम बघू शकता. या तालुक्यामध्ये दिपक आबा एक असे नेते आहेत की ज्या ठिकाणी तुम्हाला कामाची हमी, गॅरंटी विथिन सेकंद मिळते अशी लोकांची भावना आहे. तुम्ही बघाल तर तुम्ही कोणताही प्रश्न घेऊन आबाकडे गेलात तर आबा त्या प्रश्नाला वेळ लावत नाही. म्हणजे कुठल्याही एखाद्या शासकीय ऑफिसशी निगडीत काम असेल तर ते तत्पर त्या अधिकाऱ्याला फोन लावतात त्या क्षणी त्या व्यक्तीच्या समोर की बाबा तुझी काय अडचण आहे. प्रश्न सुटो न सुटो हा वेगळा भाग, परंतु दखल घेणं खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. आणि जवळजवळ म्हणजे नाईन्टी नाईन्टी पर्सेंट म्हणाल तर आबांच्या कामाचा आणि यशस्वीतेचा रेशो आहे. म्हणूनच आबा एक सांगोला तालुक्यामध्ये युवकामध्ये असेल किंवा जनसंपर्कामध्ये लोकांमध्ये असे लोकप्रिय असे नेते आहेत. त्यांच्या कार्यामुळे आबा या लोकांच्या मनामध्ये हृदयामध्ये बसलेले आहेत, ही वेगळी सांगायची गरज नाही मित्रांनो.
माननीय भाई गणपतरावजी देशमुख यांच्याबरोबर पंचवीस वर्ष तालुक्याचं राजकारण त्यांनी केलं आणि या काळामध्ये आपला वेगळा ठसा उमटवण्याचं कामही त्यांनी केलं. आबासाहेबासारखे एक मोठे नेते बरोबर असताना आपलं वेगळं अस्तित्व दाखवण्याची किमया आबांनी या वीस पंचवीस वर्षामध्ये केली आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये आबांचं काम आणि स्थान या तालुक्यामध्ये खरंच वाखाणण्याजोगं आणि मोठं आहे. मित्रांनो, हे बोलण्यापाठीमागं म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट की जे लक्ष्मीनगरचे एक आम्ही उदाहरण देतो आहे की त्या ठिकाणी लोकांनी सांगितलं की ते गतिरोधकाचा प्रॉब्लेम आहे, गतिरोधक झाले नाही, तर तत्पर अगदी दोन दिवसामध्ये आबाच्या गाव भेटीनंतर दोन ते तीन दिवसामध्ये काम सुरू झालं आणि ते गतिरोधकाचं काम पूर्ण झालंय. लोकांच्या गरजा समजून घेऊन त्या पूर्ण करणारे, त्यासाठी धडपड करणारे असे एक नेते आहेत हे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एपीबी लाईव्ह मधून मी पांडुरंग, जय भारत.